जनतेला संबोधित करताना एक शेतकऱ्याचं लेकरू उठलं सभेत आणि त्याला एक प्रश्न विचारला, म्हणजे आमदार साहेब, तुम्ही शेतकऱ्याचे कर्जमाफी करतो म्हणून आम्हाला आश्वस्त केलं होतं, आमच्या मायबाप शेतकऱ्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला मतदान केलं, सत्तेमध्ये आलात, आमचं कर्जमाफी तर सोडा हो, आम्हाला आमच्या हक्काचा विमा सुद्धा मिळेना. हा प्रश्न एका शेतकऱ्याच्या लेकरानं बबनराव लोणीकरला विचारलं. बबनरावच्या लो बबनराव लोणीकरला मिरची लागली आणि हा लोणीकर काय बोलतोय, अरे शेतकऱ्याच्या गाबड्या, तुझा बाप जो आता खरीपाची पेरणी शेतामध्ये केलं ना, तुझ्या बापाला शेतातलं पेरणी करण्यासाठी आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सहा हजार रुपये दिले. अरे तेवढंच नाही, तुझ्या अंगावर जे कपडे आहेत ना कपडे, या शेतकऱ्याच्या पोराच्या अंगावरचे कपडे मी दिलो मी. एवढंच नव्ह, तुझ्या बापाच्या पायाची चप्पल आहे, ती चप्पल भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यानं विचार करण्याची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष कसा आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत शेमड्या पोरांना आता पूर्णपणे ओळखलेला आहे. आम्ही शिवसैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक, आता दोन शक्ती एका ठिकाणी आलेल्या आहेत. महाराष्ट्राचा भवितव्याचा घडणार आहे, त्याची नांदी आहे. भारतीय जनता पार्टी वाल्यानो, आम्ही तुम्हाला स्वस्थ करीत आहोत. आमचा स्वाभिमान, आमचा बाप शेतकरी आहे, तुमचा बाप नरेंद्र मोदी आहे, तुमचा आता अमित शाह आहे की तुमच्या तुम्हाला नकलापासून तुम्ही जे आम्हाला देतात ते आमच्याच पैसे जीएसटीच्या माध्यमातून ते आम्हाला करत असतात, तुम्ही परत करत आहोत. अरे आमचा बाप राब राब शेतामध्ये राबतो, रक्ताचं पाणी करतो, काबाड कष्ट करतो. अरे.
प्रचंड अशा पैशांचा वापर करून, फसव्या आश्वासनांचा भडीमार करून हे सरकार सत्तेमध्ये आले. आणि सत्तेमध्ये आल्यानंतर आपण बघतोय की बबनराव लोणीकर हा फक्त एक प्रतीक आहे. याच्यासारखे कित्येक वाचाळवीर पोसण्याचं काम गेल्या दोन वर्षामध्ये फडणवीसांनी केलेलं आहे. वाचाळवीरांना एक प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम फडणवीसांनी केलंय. हे अतिशय कूटनीतीचं राजकारण या राज्यामध्ये फडणवीस चालवत आहेत.
सर्वसामान्य लोकांची हेळसांड करणं, सर्वसामान्य लोकांचा अवमान करणं हे आज या असलेल्या महायुती सरकारला जी मस्ती आली आहे त्या मस्तीचं हे प्रतीक आहे, त्या मस्तीचं हे द्योतक आहे. ज्या शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना म्हणून तुम्ही सहा हजार रुपयाचं अनुदान दिलात त्याचा उल्लेख सार्वजनिक सभेमध्ये आपण करता, युवकाला सांगता की तुझ्या बापाला सहा हजार रुपये पेरण्यासाठी मोदींनी दिले, हा तुमचा शेतकरी सन्मान आहे. अरे ओटात एक आणि पोटात एक घेऊन चालणारे हे भाजपचं सरकार अशाच पद्धतीचं कूटनीतीचं राजकारण करतंय. शेतकऱ्यांच्या उरावर बसलेलं हे सरकार आहे. सहा हजार रुपये दिलेले त्याची जाणीव करून द्यायची, त्याची आठवण करून द्यायची तुला कळली, परंतु हा शेतकरी एकरी तीस तीस हजार रुपये खर्च करून सोयाबीन पिकवतो, पिकलेलं सोयाबीन जागेवर कुजतं, पाच हजार आठशे रुपयाचा हमीभाव तुम्ही देता. किती सोयाबीन महाराष्ट्रामध्ये पिकलं, किती सोयाबीन आपण खरेदी केलात, किती सोयाबीन खरेदी करण्यामध्ये असमर्थ ठरला.